हे जर आम्ही केलं तर ठीक आहे रे बा, आम्ही आता एक झालो तर ठीक आहे, नाही तर पुढे फजिती येणार आहे. माझी विनंती आहे गावकऱ्याला, मंडळाला, सगळ्यांना, घडीचे काटे कोणासाठी थांबत नाही, ते फिरतच राहते. तसं प्रत्येक माणसाचं जीवनातलं वर्षही कमी होत आहे. ज्या माणसाचा जन्म या वर्षी झाला, पुढच्या वर्षी त्याचा वाढदिवस करतो ना आपण रे बरोबर, मग तो त्याच्या वयाचा वाढदिवस राहते का घट दिवस आहे?
हो. घट दिवस.
अरे घट दिवस आहे ना, एक वर्ष गेलं ना त्याच. पन्नासचा जो माणूस असेल पुढच्या वर्षी कितीचा होईल?
एक्कावन्न.
दहा वर्षाचा पोरग पुढच्या वर्षी कितीचा होईल? अकरा. बरोबर आहे, वय वाढलं पण आयुष्य कमी झालं. म्हणून विनंती तुम्हा सगळ्यांना, गडे हो वेळाशी गमवाल,
हा गडेहो वेळ अशी गमवाल,
शेवटी चौऱ्याशी हो.
चौऱ्याशी भोगाल गडेहो वेळ अशी गमवाल, गडेहो वेळ अशी गमवाल, शेवटी चौऱ्याशी भोगाल, गडेहो चौऱ्याशी भोगाल.
म्हणून माझ्या तरुण मित्राला विनंती करीन, जो व्यसनाधीन झालाय, दारूच्या आहारी गेलाय, खर्रा गुटखा याच्याशिवाय त्याला जमत नाही, झाला गर्क कसा व्यसनात,
झाला गर्क कसा व्यसना,
तो उठ रे उठ तरुणा देहा.
हात उठरे उठ तरुणा देहात, उठरे उठ तरुणा देहा.
आता व्यसनमुक्त गाव, बेरोजगारी गावातली गेली पाहिजे, सारे तरुण कामी लागले पाहिजे, माता भगिनींना जीवनाचा मार्ग सापडला पाहिजे. एक गाव एक गणपती याची आता खऱ्या अर्थानं गरज आहे. आम्ही जर हा मार्ग चुकलो, तुकडोजी महाराजांनी आम्हाला वारंवार सावधान केलं, आता चुकायचं नाही, आता शिकायचं आहे.
हा चान्स वारंवार येत नाही, ही संधी तुम्हाला मला वारंवार मिळणार नाही. आपलं जीवन सुंदर, आपले मुलं बाळ चांगले. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, माझ्या देशावर माझे प्रेम आहे. हे जर आपल्याला घडवायचं असेल, सामुदायिक प्रार्थनेचा मार्ग आपल्याला पत्करावा लागेल. आणि तुम्हा मला आता जो प्रार्थनेचा मार्ग जो सर्वांसाठी खुला आहे, सबके लिए खुला है मंदिर.
ये हम सबके लिए खुला मंदिर ये हमारा,
अरे मानव का धर्म क्या है?
ये मानव का धर्म,
मानव धर्म सर्वश्रेष्ठ धर्म, तो तुम्हा मला समजला पाहिजे. अरे कोंबडं मेलं, बकरं मेलं तर लोक खाते, माणसाची किंमत जिवंतपणी आहे. म्हणून सर्वांना विनंती, आओ सभी मिलेंगे
समुदाय प्रार्थना में, वो समुदाय प्रार्थना में
खड्या कहे
अमर है मंदिर ये हमारा, सबके लिए खुला है मंदिर ये हमारा. ये मतभेद को भुला है मंदिर ये हमारा, सबके लिए खुला मंदिर हमारा.
राष्ट्रवंदनेला आपापल्या.